तो कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे यांनी गेल्या 4 ते 5 दिवसापासून माझ्या घरी आले. मला त्यांनी अनेक वेळा सांगितलं, काका तुम्ही राजकारणात या, आम्ही तुम्हाला नगराध्यक्षपदाची संधी देतो. परंतु काल राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मला बोलवलं आणि त्यांनी खात्री दिली, कोपरगाव शहराच्या विकासाला पाहिजे तेवढा निधी मी देतो, तुम्ही आशुतोष दादांबरोबर काम करा. मी माझ्या आज सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा केली, कुटुंबियांची चर्चा केली आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी प्रवेश केलेला आहे.
त्या ठिकाणी कुठलीही कल्पना आमच्याशी महिनोन महिना चर्चेत असलेल्या काकासाहेब कोयटे यांनी दिली नाही आणि अचानक शहर विकासाचा पुळका त्या ठिकाणी आल्याचं जाणवलं तर त्यांनी सकाळी निरोप दिला की जावं लागतं आहे आणि मला वरिष्ठ पातळीवर दुसरेही पद त्या ठिकाणी दिले तर ते घ्यायचे असतील तर ही उमेदवारी मला करावी लागते. म्हणजे त्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी काही विशिष्ट पदं मिळत आहे म्हणून का होईना ही उमेदवारी करावी लागते असं त्यांनी सांगितलं. पण कुठेतरी कोपरगाव हितासाठी नव्हे तर व्यक्तिगत स्वार्थासाठी प्रतारणा केली आमच्याशी, दगाफटका केला. त्या ठिकाणी राजकीय त्यांचं गणित साधण्याचा केविलवाणी प्रयत्न मी म्हणाल.